अक्षय तृतीयेला हे उपाय करा. अक्षय तृतीयेला या पाच गोष्टी नक्की करा, कुठल्याही गोष्टीची कमी जाणवणार नाही. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला खूप महत्त्व आहे. यंदा दहा मे रोजी अक्षय तृतीया साजरी केली जाणार आहे. या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. शिवाय शास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या अक्षय तृतीयेच्या दिवशी तिजोरीत ठेवल्यास आर्थिक चणचण भासणार नाही. अक्षय तृतीयेला तिजोरीत पुढील गोष्टी ठेवू शकता. एक. चांदीचं नाणं. अक्षय तृतीयेला चांदीचे नाणे खरेदी करा आणि माता लक्ष्मीला अर्पण करावे.
यानंतर चांदीचे.
नाणे लाल कपड्यात बांधून तिजोरी किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवा. वर्षभर पैशाची कमतरता भासत नाही असे मानले जाते. तिजोरी नेहमी भरलेली राहते. दोन. शंखपुष्पीचे मूळ. ज्या ठिकाणी शंखपुष्पी वनस्पती आहे तिथे नेहमीच आशीर्वाद असतो. अक्षय तृतीये दिवशी शंखपुष्पीच्या मुळास गंगाजलाने धुवावे. नंतर त्यावर कुंकू टिळा लावून चांदीच्या पेटीत ठेवावी. ही पेटी पैशाच्या जागी ठेवावी. असे म्हणतात की या उपायाने गरिबांनाही श्रीमंत बनवतो. तीन. कुबेर यंत्र. अक्षय तृतीयेच्या दिवशी तिजोरीत विधीनुसार कुबेर यंत्र ठेवू शकता. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि सौभाग्य लाभते. पौर्णिमा, धनत्रयोदशी, दिवाळी याप्रमाणे वेळोवेळी त्याची पूजा करावी. यामुळे पैशाची चणचण भासणार नाही. चार. नारळ. नारळ हे फळ माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की दुकानातील तिजोरी आणि कपाटात फळ ठेवल्याने कधीही पैशाची कमतरता जाणवणार नाही. यामुळे वास्तुदोषही दूर होतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी लाल कपड्यात नारळ बांधून तिजोरीत ठेवावे. पाच. कवडी. हळद हे भगवान विष्णू आणि गुरुग्रहाचे प्रतीक मानले जाते. कवडी हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. अशावेळी धनप्राप्तीसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी पिवळ्या कपड्यात कवडी बांधून तिजोरीत ठेवावी. श्री स्वामी समर्थ.